करायचं असतं बर बिलकुल माणूस चुका मान्य करत नाही एक माणूस माझ्याकडे आला म्हणला ताई माझी बायको ऐकत नाही म्हणलं दादा कुणाचीच ऐकत नाही तुझी ऐकत नाही याच्यात काही न आहे अरे रामाच्या बाई ऐकलं असतं तर रामायण घडलंच नसतं महाराज बसली असती रेषेच्या आत कशाला रावण आला असता कळत ना तुम्हाला अरे देवाची ना ऐकलं नाही तुझी काय कथा आहे बाई बायका दिसतात तेवढ्या भोयाने वर्षभर वर तुमच्याच किशातली हळूहळू हळूहळू नोटा काढतात तीच दिवाळीला घेऊन जात्या तेजी साडी घेत्या आणि तीच तुम्हाला आणून दाखवतात बघा माझ्या भावानं घेतली <laughs> जिने असं जिन केलं तिला मनातून हसवलं मारा एट्टी <laughs> पर्सेंट बायका असं करतात पण याच्यात काही भाऊग नाही नवरा बी तुमचा पैसा बी तुमचाच वेंदाच करा मी हे ना असं <laughs> बी काय लागत ग नवऱ्याने ना येळेवर दिलं कशाला का काढायची गरज पडते तुमची संख्या जास्त आहे आज तुमच खरंय मला <laughs> उचलून ह्याच्यात टाकतेला काय सांगू महाराज ह्याच्यात नाही मिळेल तर तिकडे नेऊन टाकते महाराज अरे <laughs> पावनभूमी दादा तुमची विनंती आहे नाही खरंच तुमच्यात लय ताकद आहे खरंच लय ताकद आहे फक्त तुम्हाला तुमची ताकद कळली पाहिजे या विषयाकडे काय कौतुक करावं महाराज काय कौतुक करावं संतांचं काय कौतुक करावं जगाच्या मालकाचं सांगल तेवढं कमी रे पण आमच्या माणसाला कळत नाही मग माणूस म्हणला दा दादा ताई माझी बायको ऐकत नाही म्हणलं खरे दादा मी काय करू म्हणलं तसं नाही तई माझ्या बायकोला ऐकू येत नाही अरे म्हणलं मग बरं आहे ना महाराज म्हणलं तसं नाही तिला ऐकू येत नाही हेच तिला मान्य नाही <laughs> मग मी काय करू तर म्हणला ती तुम्ही सांगा बायकोला तुला ऐकू येत नाही उपचार करून घे मी कसं कसं ऐकत कस इतके वर्ष झालं हिच्यासोबत संसार केलाय माझी मला माहिती काही सुद्धा धड ऐकू येत नाही कसा बसा संसार केला येत आहे पण ती तुम्हाला मानती तुमचं ऐकून अशा उपचार करून म्हणलं ठीक आहे आता मला कीर्तन आहे कीर्तन झालं मी तुमच्या घरी येते तोपर्यंत तुमच्या बायकोला कुठून कुठपर्यंत ऐकू येत नाही तेवढं बघा काय मला लावला मी त्याला कीर्तन होईपर्यंत मग ती घरी गेला दरवाज्यातनं बायकोला हाक मारली कुठली भाजी केली उत्तर आलं म्हणलं हिला दरवाज्यापासून ऐकू येत नाही मग सोप्याजवळ गेला का कुठली भाजी केली उत्तर आलं म्हणलं हिला सोप्यापासूनही ऐकू येत नाही मग किचनच्या दरवाजाजवळ गेला का गा केली उत्तर आलं म्हणला कार्यक्रम लयच अवघड दिसतोय किचनच्या दरवाजापासून मी ऐकू येत नाही महाराज तिच्या कानाजवळ गेला ना मोठ्यानं म्हणला हय कुठली भाजी केली हिनं रागा रागानं गॅसवरची कढई उचलली त्याच्या समोर आदळली म्हणली मेलिया मगापासनं चारदा सांगितलंय बटाट्याची केली <laughs> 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 कळलं त्यालाच कळलं महाराज पर मला सांगा कळलं त्याला काय कळलं बर काय कळलं ऐकू <laughs> येत कुणाला नव्हतं म्हणित कुणाला वाटा कळ कळलं अगदी तशी <laughs> आहे तुम्ही पुरुष मंडळी महाराज कधी स्वतःच्या चुका मान्य करीत खुश होऊ नका तुम्ही बी गुणाचे नाही महाराज तुम्ही बी मोका धरून भांडता आपलाच नवरा रे कुठे जात नाही ग वेळ सोडा जरा तुमचं कसं आहे ताटावर रसला की रामायण चालू नवरा म्हणतो तामे बी तुला ताटबी तुला खाल्लो मी मस्ची कशाला मारायचं महाराज चांगला भाकरी खात होत उगच्या उग त्यानं बोंबील खायला गेला काही गरज होती का तुम्हाला हा थोडं दोन मिनटं शांत वाजले राग जाऊ द्यायचा बाय बॉमलायचं बोंबलू द्यायचं माय आणि तुम्हाला बी सांगते पुरुष मंडळी काय लागतं ग बायकोला ना, काय नाही दोन शब्द प्रेमाचे का गं माय आयुष्यात सासू बोलावं सासऱ्यानं बोलावं जावेनं बोलावं नंदीनं बोलावं अख्या गावानं बोलावं फक्त नवऱ्यानं म्हणावं कशाला टेन्शन घेते मी आहे ना बाई आनंदानं संसार करते खरं एक नाही खरं एक नाही अगं माय खरं आहे ना अगं माझं झालं नाही म्हणून तुम्हाला विचारते ग खरं आहे ना ग माय अगं माझं झाल्यावर येईल मला अक्कल माणूस बरं का तोपर्यंत मी सांगा खरं आहे ना पण मी बी शास्त्र सोडून बोलत नाही माऊली सांगतात जरी सख्याचा जिवाळा बाय सासरवासच आहे जर प्रेम नवऱ्याचं भेटलं तर बाई आनंदानं सासरवास सुद्धा सहन करते फक्त प्रेम नवऱ्याचं मिळालं ऐका झालं ऐका गेल मुळचे ऐकत जा है? दोन शब्द प्रेमानं बोलत जा काय जातं तुम्हाला दोन शब्द गोळीनं बोलाय हा एकानं मनावरच घेतलं कीर्तन झाल्यावर बायकोकडे गेला ताटावर बसला एक घास खाल्ला आणि बायकोला म्हणला वा काय भाजी केली आजपर्यंत तू हातचं खाल्लं पण आज सारखी भाजी झाली नव्हती ओ आ कुठं तुझा हात ओ भाजी गेली इतकी वर्ष तुझ्या केला पण आज सारखी भाजी झाली नव्हती दरवाज्याची कडी लावली कोपऱ्यातला झाडू घेतला ना असा हाणला इतका मारला की काळा निळा नवरा म्हणला ताईकडे बघतो ना तर हिच्याकडे तरी बघतो मार ताई म्हणणे कौतुक करा म्हणून कौतुक केलं तरी बाईनं हाणलं म्हणला कशामुळे हाणला गे बायको म्हणली मेल्या हातानं करून खाऊ घातलं आयुष्यभर तुझं डेअरवर ना तेव्हा तुझी जीभ नाही झडली आज पहिली बार शेजारनी च भाजी आणली होती अजून <laughs> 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 कौतुक कर महाराज याचा सिद्धांत लक्षात घ्या संसार असा केला काय आणि तसा केला काय संसार दुःख बोल चोहीकडे विश्रांती नाही पोटे रात्रांदिवस पण या संसारला सुद्धा सुखाची करायची ताकद हरी मुखे फक्त मुखाने त्याच नाव घ्यावं महाराज गोरबा काकाने विठ्ठल विठ्ठल म्हणा स्वतःचं बाळ पायाकडे तुडवलं तरी कळलं नाही नवराची गोष्ट ऐक सखे बाई पाय लेकरू तुडवलाय आईच हृदय फाटलंय माझ लेकरू तुडवलंय माझ लेकरू मेल अरे चिखलात कुठं हात सापडतोय कुठं पाय सापडतोय अरे आई शांतकरणाचा विचार करा कधी लेकरू शाळेत न यायला दहा मिनिटं उशीर झाला अरे दहा मिनिट काय स्कूल बस दारात उभी राहिली स्कूल बस मधन सगळी लेकरं उतरतायत पण तिचं लेकरू जर पटकन दिसलं नाही ना तर ती खिडकीत न वाको वाको बघती लेकरू दिसतय का ती आपल्याच लेकराला शोधती अख्ख्या विश्वात तिला कुणाशी घेणं देणं नसतं तिला फक्त आपलं लेकरू महत्वाचं असतं मुलाने पुंडलिकाच्या बापाच्या कमरेत लात घातली बाप दारात पडला बापाने पुंडलिकाच्या आईला विचारलं का ग रक्ताचं दूध करून पाजलंस याला कधी आजारी पडला तर रात्र रात्र रात रा जागलीस याच्यासाठी अगं उपास केले तापास केले सायास केले व्रत वैकल्य केली याच्या सुखासाठी याच्या समाधानासाठी याच्या उज्ज्वल भविष्यासाठी अग जीव घाण टाकलास याच्या प्रत्येक चुका पदरात घातल्यास काय पांग फेडलं ग तुझ्या पोरानं खबरीत लात घातली ग आपल्या दारात पडलेली पुंडलिकाची माय तरी सुद्धा पुंडलिकाच्या बापाला म्हणली असू ना हो आपलं मांडीवर होतं बारक तेव्हा लात मारायचंच की आता मारल्या म्हणून काय झालं बाप म्हटला आईच्या प्रेमाला लाज नसतं म्हणतात ना ते खोट नाही ग अगं तेव्हाच्या लाता निस्वार्थी होत्या पण आताच्या लाता स्वार्थी आहेत या लाताच पांग त्याला फेडावं आहे विनंती आहे खूप माय मावल्या समोर बसलत माझ्या लिकीला सांगून नडा तुझे सासू सासरे माय बाप्पा सारखे आहेत बोललो म्हातारी एखाद्या शब्द तर दे ग सोडून विनंती आहे माय पायापुडतं तुमच्या फार पुढं गेली संस्कृती पण जिला नाती जपता आली नाही ना तिला आयुष्यात कधी सुख आणि समाधान मिळणार नाही व्यासपीठावर सांगते नाती जपायला शिका किती मोठे वा किती स्टँडर्ड वा किती हाय क्लास लाईफस्टाईल जगा किती स्टँडर्ड मेंटेन करा तुम्ही पण नाती जपा किती मोठे वा किती शिक्षण घ्या पण फिजिकल सॅटिस्फॅक्शन पेक्षा जेव्हापर्यंत इमोशनली सॅटिस्फॅक्शन मिळत नाही तोपर्यंत माणूस सुखी होऊ शकत नाही भाई अंगाने किती सुखी व्हाल बंगले बांधाल गाड्या घ्याल पैसे घ्याल आत्मिक समाधानाच काय ते नात्यांशिवाय नाही मिळणार आहे जगानं कौतुक केलं काही वाटत नाही पण घरच्यानं कौतुक केलं की विश्वाच्या मालकानं कौतुक केल्यासारखं वाटत शेवटी घर घर असत ग माय घर टिकवायची ताकद तुमच्यात असते मी खरं सांगू मी स्वतःला फार भाग्यवान समजते की पांडुरंगाने मला स्त्रीचा जन्म दिला याच्यासारखं सौभाग्य दुसरं नाही की मी पोरगी म्हणून जन्माला खूप खूप भाग्य आहे आई होण्याचा अधिकार पोरीला आहे संसार सांभाळण्याचा सा अधिकार पोरीला आहे नाती जपण्याची ताकद पोरींमध्ये आजकालच्या पुरी कुठला आणि कसला विचार करतात देवजणे मग विनंती एकदा ज्ञानेश्वरी वाचा नाती कळतील तुम्हाला अर्थ कळेल माय कळेल तुम्हाला कारण सगळ्यात मोठी माय ज्ञानेश्वरी आहे की ज्ञानेश्वरी कळली ना की तुम्हाला माय कळेल तुम्हाला बाप कळेल संताची फार मोठी कृपा आहे आपल्यावर कुठे चालला चाललाय किती चाललाय काय परिणाम असणार आहे सावरा वेळ येतोपर्यंत निर्लज्ज होऊ नका नका जगाचा विचार करू नका स्वतःच्या समाधानाचा विचार करा हे नामचिंतनाशिवाय नाही आहे पण आपली कशी अवस्था आहे एका पोराने म्हातारी समोरचा पेरू चोरला पळ पळ पळायला लागला त्याला वाटलं म्हातारी अशी माझ्या मागं किती पाळणार आहे पण म्हातारी पण किर्लोस्कर कंपनीची होती म्हातारीनं बी भलता पार्ले खाल्ला होता महाराज असा पदर कमरेला खावला जे त्या तर बांड पोराच्या पाठीमाग लागली भर बाजारात पोरगा धरला मार मार मारला इतका मारला की कोल्हापुरीचे दोन बाग झाले तिच्या तरी या निर्लज्जानं पिरू दिलाच नाही मग एक सज्जन माणूस म्हणला वाटतं करायची मला काय तुला त्यांना भान देस रे पाच दहा रुपयाच्या पेरूसाठी भर बाजारात मार खाल्लास काहीच वाटत नाही का तुला ती म्हणला मला काय वाटायचं माझं काही गेलं ती तिची चप्पल <laughs> तुटली अरे पण येड्या तुला मारून तुटली <laughs> इतक्या येड्याला परमार्थ सांगण्यात मजा नाती सांगण्यात मजा नाही म्हणून माझी विनंती आहे देव न कळणं हे पापाचं लक्षण आहे मूर्खाचं नाही देव न कळणं हे पापाचं लक्षण आहे मूर्खाचं नाही नामासि विनमुख तो नर पापिया कोणी धावया न भावे कोणी अवलीन स्वर्नने पण माझे ज्ञानोपराया सामर्थ्याने सांगतात संसारिक हात ना, ना, पावी ना तुम्ही हरकत नाही देवाचा जन्मच तुमच्या आमच्या सुखासाठी म्हणून तर आम्ही आरती करताना ते ते सुद्धा तेवढच आत्मيهतेन म्हणतो सुख कृताय दुःख हरताय भरताय विघ्नांची नृवि पुरवी प्रेम कृपाच याची सर्वांगी सुंदर पुट शेंदुराची कंठी सडके माळ मुक्तापणाची क्षय देव जय देव जय मंगल मूर्ती श्री मंगल मूर्ती दर्शन मात्रे मान कामना पुरती जय देव जय देव सुख देणारा दुःख सुखकर्ता हरता वार्ता विघ्नाची निरवी पुरवी प्रेम हे कट करू नका वार्ता विघ्नाची नुरवी जो विघ्नाची वार्ता येऊ देत नाही वार्ता विघ्नाची नुरवी पुरवी जो आकांक्षा पूर्ण करतोय दुःखाची वार्ता येऊ देत नाही तो गजानन आहे तो गणेश आहे गजानन गज हत्ती आनंद शिर ज्याचं शिर गजाचं आहे तो गजान बर मला सुंदर भजन फार मला जुनी भजन गणपतीचे असो विठ्ठलाचे असो जे पहिली कॅसेट होते ना ते गणपती राया पडते मी पाया काय रे तुझ्या व्यक्तीचा तुझ्या शक्तीचा आशीर्वाद राहू दे रे हीच माझ सांग न रे दिवा हिच माझ मा घे गणपती राया प्रतिमी पाया काही माग माघे काही मा तू माघ नरी दिवा रे माग माघी ढीम ढीम टीम टिम आरे ढामाच वाज घरी मजा लहर राजाज राज गण राहज तुरी माझ्या लहर राजाज राज राहज टिम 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 बाहली धमाच धम ढोल वाज टिम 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 बाहली धमाच धम ढोल वाज गरी माझ्या लहर राजाज राज गण राहज तुरी माझ्या लहर राजाज राज गण सनीचा सूर्य कसा वाऱ्याने धरला जगांचा ढोल घुमू लागला सगळे पाऊस फुलांचा पाहिजे शाब लागेल